बायकोशी कंटाळलेल्या नवऱ्याने बायकोचा गळा दाबून तिला ठार केले.
बायकोच्या समोर दादागिरी दाखविल्याने बायकोने नवऱ्याच्या तोंडावर मारली बुक्की.
नवऱ्याच्या कामात टांग अडवणाऱ्या बायकोची नवऱ्याने मोडली टांग.
नवऱ्याला कंटाळून बायकोने आपल्या प्रेमीसोबत नवऱ्याचा केला खून. मम्मी, ए मम्मी, पप्पा.
काय रे, काय हाय? कशाला बोंब मारा लागलायस?
हे बघा पप्पा, मी तुमच्यासाठी काय आणले.
ही कोण आहे रे म्हशीसारखी मोठी?
पप्पा, मोठी म्हणू नका हिला, नाहीतर रागवणार. माझं मान ठेवते, नाहीतर अजूनपर्यंत तुमचं कुचंबर केलं असतं.
कुत्र्या, पण ही मोठी म्हैस हाय कोण? इथे का आणलायस ह्याला? बसली की सोफा मोडीन आपला.
अहो पप्पा, तुम्हाला कळत नाही काय? ह्याला मोठी म्हणू नका, नाहीतर ही कुणाचं सुद्धा ऐकणार नाही.
अरे ते सगळं बरोबर आहे, पण ही हाय कोण?
पप्पा, मी हिच्याशी कोर्ट मॅरेज केली.
बघ बघ लक्ष्मी, लवकर आरती काढायची, तुझा लाडका लगीन करून आलाय लगीन.
अरे हरामखोर गाढवा कुत्र्या, एवढ्या मोठ्या बाईशी लगीन करून आलायस, ती पण एवढी मोठी. आधी नाचायचं बंद कर. अगं ये म्हातारे, मोठी कुणाला म्हणतेस? तुझ्या बाबाचं खाते काय काय? वाचवा वाचवा मला, अरे वाचवा कोणी तर. अगं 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 माझी रसमलाई सोड, ही तुझी सासू आहे ही. आहे, ह्याला चुकून सुद्धा मोठी म्हणायचं नाही. अरे हरामखोरा, तू तर लई हिवी बायको आणलायस. साऱ्या जगात तुला हीच भेटली होती काय काय? आहे, हिच्याशी मी लई विचार करून लगीन केलंय. जेव्हा आपलं कोणाशी भांडण होतं, सगळी आम्हालाच कुठून काढतात. आता कोणी भांडणच काढून दे, बघा कसं सगळ्यांना ही एकटीच बस आहे.
अरे ही तर सगळ्या गल्लीच्या लोकांवर एकटीच भारी आहे. शाबाश शाबाश.
ठीक आहे ठीक आहे, आता सुनेला बसव इथं.
बसा बसा सुनबाई, या इकडं बसा.
मोडली. किती महाग खुर्ची होती माहित आहे काय?
पप्पा, सोफा काय तुमच्या सुनेपेक्षा जास्त किमती आहे?
तसं नाही रे बंड्या, आता हिच्यासाठी लोखंडी सोफा आणावा लागणार नाही.
आणि बेड, बेडचा सुद्धा ही कचुंबर बनवेल. बेड सुद्धा लोखंडाचं बनवावा लागणार आता. मम्मी, पप्पा, तुम्ही दोघं माझ्या बायकोचा अपमान करताय.
आणि काय करू, एवढी मोठी म्हैस आणलायस तू, हिला खायला तर क्विंटलनं राशन भरावं लागणार, क्विंटलनं.
हे तुम्ही काय सांगितलं पप्पा?
सॉरी सॉरी, माफ कर मला, माफ कर, माफ कर, सॉरी सॉरी सॉरी.
मी तुझा नाही खात म्हाताऱ्या, मी माझ्या बापाचा खाते.
बंड्या बंड्या, अरे बंड्या भाड्या, वाचव मला, वाचव.
डार्लिंग, सोड त्यांना. हे माझ्या आईचे पती परमेश्वर आहेत. माझी आई विधवा होईल. बंड्या, खूप सहन करते फक्त तुझ्यासाठी. आत्ता जर कोणी मला मोठी म्हणाले तर बरोबर मधूनच चिरून टाकणार मिरच्यावानी.
नाही नाही सुनबाई, आता नाही सांगणार.
ठीक आहे, मला लई जोराने आली आहे. लॅट्रिन कुठे आहे? तिथे आहे.
आत्ता माझी देवाशी एकच प्रार्थना आहे, माझी बायको हिला तीन चार वेळा मोठी म्हणावं. अरे हे कशाचा आवाज आहे? कमोड मोडली काय काय हिने? आत्ता कमोड पण लोखंडाची बनवायला सांगतो. सगळं काही बरं आहे काय? हो हो हो, या या मामा या, बसा बसा, या या. चल हट हरामखोर, बंड्याने सून आणली आणि मला सांगितली सुद्धा नाही. अहो मामा, बंड्याने सून नाही ओ, बायको आणली आहे बायको. जास्ती शानपणा शिकू नकोस मला, तिचाच तोंड बघण्यासाठी आलोय. तोंड बघण्याची लायकीचे आहेच कुठे? जास्ती बडबडू नकोस नालायका, मी लई पैसे घेऊन आलोय, बोलव तिला.
अहो मामा, रागावताय कशाला? बसा, बोलावते. अगं सुनबाई, ये इकडं, मामा आल्यात तुला बघायला.
तशी सून खूबसूरत तर आहे ना? कशाची काय खूबसूरत, डोंगर उचलून आणलाय हरामखोराने.
नमस्कार करते हं आजोबा.
अरे ही काय आणलीस उचलून? मी तर पाचशे देणार होतो, ही तर पाच रुपयाच्या सुद्धा लायकीची नाही वाटत.
का, काय प्रॉब्लेम आहे माझ्यात?
अगं ये फटक भवानी, तू तर लई जाड आहेस.
काय तुझ्या म्हणण्याचा काय अर्थ आहे रे म्हातारे?
मला म्हातारे म्हणतेस? अगं ये, तू बघ किती मोठी आहेस अगोदर.
काय काय म्हणालास? तुझ्या बापाचं खाते काय काय? म्हाताऱ्या, तुझ्या आयुष्याचे चारच दिवस उरलेले, ते सुद्धा आज मी संपवते. हे घे, हे घे.
अरे अरे माझा जीव जातोय, वाचवा मला, वाचवा, अरे वाचवा,
आज तर मी तुझा जीव घेऊनच सोडणार.
वाचवा, वाचवा मला, अरे वाचवा, वाचवा मला.
अगं सुनबाई, सोड सोड त्यांना, नाहीतर आमच्याच मड्यावर पडेल. तुम्ही म्हणताय म्हणून गप बसते.
हाय रे देवा, मेलो मी. ही कसली सून आहे? चांगलीच तोंड दाखवणी झाली की आजपासून कुणाच्या पण तोंड दाखवणीसाठी जाणार नाही. पळ इथून पटकन. अरे पाटील, इथे कसे काय आला? बसा बसा. काय नाही रे, इथून जात होतो, तुला भेटून जाऊ अशी इच्छा झाली म्हणून आलो बघ. खूप छान, खूप छान. अगं ये लक्ष्मी, पाटील आल्यात बघ, पाणी घेऊन ये.
आत्ता तरी सोडा मला. सून आली आहे बघा, सुनेला सांगा घेऊन येईल.
सुनबाई, ए सुनबाई, पाणी घेऊन ये, पाहुणे आल्यात. अरे किती नालायक लोक आहात रे तुम्ही. बंड्याचं लगीन केलं आणि सांगितलं सुद्धा नाही. बंड्याचं लग्नाचं आम्हांना सुद्धा माहित नव्हतं, स्वतःच करून आलाय भाड्या कुठला.
नमस्कार करते.
एक गोष्ट तर चांगली आहे, सुनबाई मात्र भारी भरकम मोठी ताजी आणलायस बघ.
आत्ता तुला पाणी पाजते, थांब. तुझ्या बापाचं खाते काय काय?
अरे वाचवा मला, वाचवा, अरे वाचवा. यांच्या घरी तर पाणी पिण्याची सुद्धा सता राहिली नाही. सून आणलायस की यमदूत? पळा.
अहो उठा पटकन, राशन संपलंय, लवकर घेऊन या.
अगं ये, तुझं काय डोसकं बिस्कं बिघडलंय की काय? राशन तर तीन महिन्याचं ॲडव्हान्स भरलं होतं ना, कसं काय संपवलंस?
अहो जास्त आवाज करून बोलायचं नाही माझ्यासमोर. तुमच्या त्या लाडक्याने जी सून आणली आहे ना, त्याने एका आठवड्याचं राशन एका दिवसात संपवलंय.
काय असं झालं की मी पूर्ण आयुष्यभर कमवलं ना तरी पण बस होणार नाही आणि कधी सुनेचं पोट भरणार नाही.
काही काळजी करू नका, आत्ता त्याला समजावून सांगितलंय मी ने. उद्यापासून ती डायटिंग करणार आहे.
डायटिंग करणार? मग किती खाणार?
ते आत्ता एका वेळी दोन अडीच क्विंटल खाते, आता शंभर दीडशे ग्राम कम खाणार असं वचन दिलंय तिने मला.
ठीक आहे ठीक आहे, घेऊन येतो. अहो, हे बंड्या तुमचाच मुलगा आहे ना?
होय होय, भाड्या आमचाच मुलगा आहे.
ते जे तुमचा भाड्या आहे ना, एका मोठ्या बिझनेसमॅनाची पोरगी पळवून आणलाय, तिची कंप्लेंट आली आहे.
नाही तर?
होय होय साहेब, घेऊन तर आलाय एका बाईला.
खोटं सांगतोस हरामखोर, ती एका खात्यापित्या घराची मुलगी आहे.
ते तर तिला बघूनच वाटतंय, जरा जास्तच खात्या पित्या घराची आहे बघा.
तोंड बंद करा आणि बोलवा त्या दोघांना.
काय आहे?
चल तू माझ्या संग घरी चल, तुझा बा तुला हुडकत आहे.
मी तर नाही येणार, मी तर आता बंड्याची झालोय. आता सांगा त्यांना, दोन मुलं घेऊनच घरी परत येणार.
उगाचच खुळ्यावानी बडबडू नकोस, चल लवकर.
मीने बंड्याशी लगीन केलंय, मी तिला सोडून अजिबात येणार नाही. तो आता माझा पती परमेश्वर आहे.
अहो साहेब, हे अशी नाही जाणार, ह्याच्या साईजवर काहीतरी बोला.
अगं ये मोठी म्हस, चल लवकर, येतेस काय नाही?
अरे हरामखोर, तुझ्या बापाचं खाते की काय? घे आता.
अरे अरे वाचवा मला, वाचवा, अरे वाचवा मला, वाचवा.
तूने मला मोठी म्हणालास ना, आता भुगत तिचा परिणाम. हे घे.
लवकर आपले प्राण वाचवायचं असेल तर पळ.